बघा आज आपण बनवणार वांगे आणि काटाळे वांगे इथं एकदम ताजे ताजे इथं बघा किती छान आहेत, मस्त आहे बघा.
म्हणलं ती जोडपी आहे म्हणलं, जमलं तर मी पण येईन बोललो. तर मी आता माझ्या अक्काला फोन केलता चार वाजता, तीन चाराला.
हे बघा, चला आपण आता भाजी बनवूया.
तर म्हणलं गाडी किती तुम्हाला विचारलं, अक्का बोलली झोपले.
बघा किती भारी वांगे इथं, एकदम वांगे खूप आवडतात बरं का मला पण वांग्याची भाजी.
म्हणलं उठल्यावर त्यांना सांग. पण ते सोनूचा फोन आला, मग ते मायाला बोलून घेतलं त्यांनी.
बघा किती काटाळे वांगे इथं मस्त छान,
मग ते दोघे मायले की ते गाडीवर होते.
बघा किती भारी वांगे.
मग दोघं मायले इकडे घेऊन जाऊन ते तुला दवाखान्यात दाखवून ते ब्लड दे टेस्ट करायला दिलं आणि तिला सर्दी, तिला ताप यायला आलाय सोनूला.
चला आता आपण वांगे कट करून घेऊया आणि वांग्याच्या कालवण बनवूया आता भाजी अशी मस्त. हे बघा किती छान आहे वांगे, एवढे हिरवे
हा, त्याच्यामुळं <clears throat> माया बोलले नको जायला, त्या बघते जावं
बनवूया. आता बघा मी इथं कढाई ठेवून घेतलेली आहे आणि कढाईमध्ये बघा तेल असे टाकत आहे मी.
हॅलो, काय करतो बाबू?
हे बघा
हा, चहा पिला का?
तेल टाकत आहे आणि तेलाच्या नंतर मी असा बघा लगेच कढीपत्ता टाकून घेतला. म्हणजे तेल तापलं ना तर लगेच कढीपत्ता उडते बघा तोंडावर गरम.
चहा लगेच प्या म्हणलं, ताप होता लागला.
त्यामुळे मी आता बघा कसा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे.
बाहेर गेला रिपोर्ट
आणि कढीपत्त्याच्या नंतर बघा मी लगेच टमाटो टाकून घेते एक. हे बघा लगेच मी एक टमाटो कट करून घेतलेला आणि ते टाकून घेतले मी.
ते ते मम्मी बोलत होती ना, टेस्ट करायला बाबूची बरोबर
आणि बघा कसं आपल्या टमाटर मी असं छान असं मऊ करून घेतलेलं आहे, एकदम मस्त टमाटर बारीक झाले म्हणजे आपले जेवताना टमाटर पण दिसत नाही भाजीमध्ये. हे बघा असं छान आपलं टमाटर कढीपत्ता झालेलं आहे.
घर तोडा,
हे बघा मी तर वांगे छान असे करून घेतलेले ते बघा तसे मस्त खापा करून घेतलेले मी वांग्याच्या छान.
घर तोड
आणि दोन बटाटे पण टाकलेले इथं बघा आपले बटाटे आणि वांग टाकून मी असं मस्त पाण्यामध्ये भिजू घातलेले आहेत, म्हणजे आपले वांग काळं पडत नाही.
माझ्या अकाउंटला टाकलं म्हणजे तुझ्या अकाउंटला टाकतो म्हणून टाकतो.
आणि बघा आपलं चांगलं टमाटर छान असं
टाकला
आपण आता मसाला टाकून घेऊया आपला घरगुती.
मम्मी बोलली हा
आणि बघा मी असं दोन चमचे असं आपला
बरं आहे
घरगुती मसाला पण टाकून घेतलेला आहे.
मम्मी बोलती माझ्या अकाउंटला टाका, म्हणजे तिच्या फोन पे आहे ना,
अहो दुसऱ्या म्हणते मी,
म्हणजे माझ्या अकाउंटला म्हणलं नाही, मी बोललो नाही.
माझ्या अकाउंटला नका टाकू. आणि बघा आता मी वांगे टाकून घेत आहे.
नको आता तिला ती सवय लागली ते फोन पे वापरायची. मम्मी ते तुझ्या अकाउंटला
बघा आपले बटाटा आणि वांग असं छान टाकून घेतले आहे.
राम झोपलेलं का कपडा स्वयंपाक झाला?
आणि थोडीशी अशी हळद टाकून घेणार.
हा, पोरं पोरं खेळतात ना तिकडे.
आपलं एकदम साधे सिंपल पद्धतीमध्ये जेवण असते, तेलकट वगैरे काय टाकत नाही बरं का जास्त आम्ही तेल ते, कारण तेल पण खाल्लेलं जास्त चांगलं नाही ना.
ते दादीचा फोन आला होता, दादीला म्हणलं सोनूला बरं नाही, बाबूला बरं नाही, ये मला म्हणलं ते आपण दवाखान्यात.
हे बघा
हम्म.
आमच्या सुनबाई गेल्यात गावाला, त्यामुळे आपण मी स्वयंपाक बनवत असते दोन तीन दिवसापासून.
जाऊ दे ना, जवळ आहे ना तिथून, गाडीवर जात नाही सगळं.
बघा आपलं कसं वांग मस्त मसाल्यात एकदम कलर पण आलेला आहे.
तेवढा वेळ जाईल त्याचा. पाऊस नसला पाहिजे. पाऊस आला दुसऱ्या माणूस वगैरे ते तुझ्या बॉल्टनला आला म्हणजे माणूस वगैरे चालू पाऊस.
बघा आणि बघा आपलं वांग कसं झालं. आता त्याला आपण मसाला वाटून घेतलेला आहे, तो आपण टाकून घेतो बघा इथे.
बरोबर.
शेंगदाणे आणि लसूण आणि कोथिंबीर वाटली बघा.
हम्म. प्रॅक्टिस करावं तर लागणारच आहे. त्याच्या घरातलं सामान हलत नाही तिकडे. हम्म. हा, सगळे आहे, नवीनच आहे.
मग अजून थोडंसं मी पाणी टाकून घेतले. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे असेल तेवढं आपण पाणी टाकून घेणार आपल्या हिशोबानं.
नवीनच आहे सगळे. नवीनच आहेत ना सगळे ते.
हे बघा आता मी असं मी एवढंसं पाणी टाकून घेतलेलं आहे असं छान असं.
बरोबर.
हे बघा
हा. आता काय का त्यांना कोण
आणि बघा असं थोडंसं मीठ टाकून घेणार आपल्या चवीनुसार. आणि बघा आपलं वांग्याला छान असे उकळ आलेली आहे. बघा आपलं वांग छान शिजत आहे, मस्त एकदम भारी झालेले आहे बघा. वांग पण आपलं शिजत आहे. आणि आता आपल्याला भात बनवायचा आणि दोन तीन चपात्या बनवूया आपण. काय अंडे तर आहेच, जेवताना अंडे तळूया दोन चार. आता बघा वांग, चला आता मी पीठ मळून घेणार आणि चपात चपात्या बनवून घेणार दोन चार.
त्यामुळे हवामान बी चेंज झालं.
बघा आपलं वांग पण शिजलेले, आता चला आपण बंद करूया गॅस.
तुम्ही किती वाजता निघताय? हम्म, अनुरुद्धाला त्यांना पाठवतो तिकडं.
बघा मस्त वांग झाले, हे बघा छान झाले वांग.
बरं, मी काय म्हणतो अक्का, ते काय घ्यावं लागतंय काय? हा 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 हा.
बघा आपलं वांग्याची भाजी कशी झाली. चला कशा झाल्या कशा नाही आपलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा.